क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या देते बँक ऑफ महाराष्ट्र शाखा रिठद येथे महाराष्ट्र शासनाने दिलेल्या अनुदानाची रक्कम जसे पीक विमा, अतिवृष्टी, लाडकी बहीण योजना, पी एम की सन्मान योजना, सर्व योजनेचे लाभार्थ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणाऱ्या रकमेची बँक या शेतकऱ्याचे खाते होल्ड केले होते. त्या शेतकऱ्यांना बँकेकडून उत्तर मिळायचं, पहिले तुमचं कर्ज भरा, नंतर तुम्ही हे पैसे विड्रॉल करू शकता. आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेकडे शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्यानंतर दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा रिठद येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले. त्यानंतर पोलिसांच्या मध्यस्थीने बँक मॅनेजरशी चर्चा करून ज्या शेतकऱ्यांचे होल्ड लावले होते त्या शेतकऱ्यांना तात्काळ विड्रॉल रक्कम देण्यात आली. मॅनेजरकडून सांगण्यात आले, यानंतर कुठल्याही शेतकऱ्याच्या खात्याला होल्ड व विड्रॉल करण्यासाठी अडवणूक करणार नाही. यावेळी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष बालाजी मोरे पाटील, युवा जिल्हाध्यक्ष सतीश इढोळे पाटील, पदाधिकारी व महिला शेतकरी विष्णुदेव संदीप खोलगडे, भीमराव पडघान, राजू सावंत, रतन इढोळे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रिठद येथे आम्ही रिठदच्या बँकेसमोर ठिय्या देत आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटना रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात आम्ही आज बँकेच्या समोर ठिय्या देत आहे, कारण की बँकेने अ, शेतकऱ्याच्या खात्याला होल्ड लावले आहे. होल्ड का लावले याच्यासाठी आम्ही बँकेला विचारणार आहात, का होल्ड लावले? काही लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये हे बँक होल्ड लावून जमा ठेवत आहेत. काही शेतकऱ्याचे दोन हजार रुपये, काही शेतकऱ्याचे पीक विमा आले, हे सर्व बँक होल्ड लावत आहेत. कारण बँकेचं म्हणणं आहे की कर्ज भरा. कर्ज भरणार कसे? आमचं पिकलं नाही तर कर्ज कोण्या याच्यात भरणार आम्ही? तर कर्ज नाही भरायले शेतकरी, याच्यासाठी बँक होल्ड लावत आहे. कोणाचे लग्नासाठी पैसे आले त्यासाठी पण बँकेनं होल्ड लावून बँकेनं पैसे काढण्याची सक्ती केली आणि विचारलं बँकेला तर बँक सांगते आमच्याकडे अधिकार नाही. तुम्ही सांगा, त्यांच्याकडे आम्ही जाऊ, मुख्यमंत्र्याकडे जाऊ, तुम्ही सांगा कोणाकडे अधिकार आहे. त्यासाठी आम्ही आज रिठद येथे बँकेसमोर ठिय्या देत आहे.